आपला पाय मागे घ्या. जर्नी चालू झालेली आहे, जर्नी चालू झालेली आहे आमची. अशी असते बाबा भेल, बघूया कशी लागते. नवीन हरीण. Welcome to my YouTube channel. आज आम्ही निघालेलो गाईज शर्तीना कोरेगाव सातारा मथुरसाठी चाललेत सर्व पोरं. रात्रीचे वाजल्यात आता 10:30 आणि एक्सप्रेस आहे कल्याणवरून. आता सध्या आम्ही ठाकुर्ली स्टेशनला आहे आणि आता तुम्हाला बघायला भेटेल. आता लोकल पकडून पहिले जाऊ कल्याण स्टेशनला, तिकडून पकडणार आहे ती गाडी, ते पण बघायला भेटेल, बघत राहा. काहीच ट्रेन आलेली आहे, बघू शकता. अजून एक आपला पार्टनर भेटलेला आहे, फक्त शर्तींपुरता, तो पण दर याला जातो. चला आता ट्रेन मध्ये बसू ना, भेटू. जर्नी चालू झालेली आहे, जर्नी चालू झालेली आहे आमची ट्रेन. हॅलो गाईज, आता वाजले रात्रीचे 2 आणि आम्ही निघाले होतो 10 वाजता आणि आता पोचलोय पुण्या जंक्शनला. अजून आम्हाला साताऱ्याला जायचं आहे. सातारा स्टेशनला उतरून त्याच्यानंतर तो प्रवास आहे. तर भेटू आता साताऱ्याला. गाईज, पोचलेलो आहे आता साताऱ्याला. तब्बल 6.5 घंटे लागले ट्रेनला. बघू आता कोरेगावला जायचं आहे, भेटूया पुढे. त्याला ट्रेन पण निघालेली आहे आता इथून साताऱ्यावरून. तर आमची जर्नी बघूया आता, बस भेटते का टेम्पो भेटते, तसं आम्हाला निघायला लागेल.
0 रुपयात.
तर स्टेशनच्या वाईट सकाळी 5 वाजता ST भेटलेली आहे, तर ST मधून प्रवास करतो, भेटूया पुढे. त्या बसमधून उतरलो गाईज, कारण की ती बस कोरेगावला नाही झाली. आणि इकडे भरपूर असा पाऊस पडलेला आहे, दिसत असेल तुम्हाला ओला ओला. बघू आता नशीब चांगले असतील तर, नाही तर अड्ड्यात पाणी पडलं तर वाटवलं होईल आमचं. बससाठी वेटिंग चालू आहे. बसमध्ये जागा नाही झाली म्हणून आता टमटम AC वाली. चला कोरेगाव भेटूया आता. हॉटेल घ्यायचं आहे आम्हाला, बघूया भेटतो का. तर सकाळच्या वाजले 6 आणि कोरेगाव स्टँडला पोचलोय. आता हॉटेलमध्ये जरा नाश्ता करतो, नंतर जातो, बघूया काय करायचं. आता नाश्ता करायला बसल्यात.
फायनली रूम भेटलेला आहे. आता इथे आराम करू आणि 12 वाजता अड्ड्यासाठी जाऊ आपल्या मैदानाला. परत झोपतो जरा आता. चला, लाईट बंद करा. सकाळच्या वाजल्या आता 6:30. गुड मॉर्निंग गाईज. आताच उठलून फ्रेश बीच झालेलो आहे. आता वाजले दुपारचे 12 आणि हा रूम घेतलेला आम्ही ते मस्त. आणि आता निघणार आहे मैदानाकडे. भेटूया नंतर. समरच्या हॉटेलमध्ये थांबलेलो, आता निघालोय मैदानाकडे. जर्नी चालू झाली मैदानाची, बघूया पुढे आता. आता कोरेगाववरून फाटीला जायला प्रवास, टेम्पो या बैल आहे सोबत आमचा हिरा आणि आम्ही चालू झालेलो आहे प्रवासासाठी. फायनली उतरलेलो आता टेम्पोतून. चला बघूया, तुम्हाला आता अड्डा दाखवतो. पहिलाच गट सुटणार आहे, परफेक्ट टायमावर आलोय.
दिनेश अप्पा.
पहिला गट सुटणार आहे. गट पहिला.
गाड्या सुटल्या, लढत भव्य आणि दिव्य.
गट पहिला.
मैदानाचा गट क्रमांक 1 मध्ये आणि 1 मध्ये लढत चालू आहे.
गाड्या पायथ्यावर चालल्या आता. पहिला गट सुटला, आता दुसरा, तिसरा.
मैदानी गट क्रमांक 1 चा निकाल. तास क्रमांक 3 वर पाली गाडी 9 खंडना.
फाटी.
गट क्रमांक 9, तास क्रमांक 3 जराय माय प्रसन्न हर्षल जाधव कोडोली पावती नंबर.
आता पोटाला आधार म्हणून पहिले बाबा बेल खाऊन घेतो, नंतर बघू कोण कोण आलंय. नंतर स्वामी बघा कशी असते बाबा बेल, बघूया कशी लागते. खूप बघितलेलं युट्यूबवर, बघूया आता. रायफल मोठ्या मैदानाचा मोठा वस्तात गटपास झालेला आहे. तरी बघूया अजून कोण कोण आलाय. आताच गटपास झाला. ह्यो आपल्या मुंबईचा बैल, बदलापूरचा महबूब, वरदानमध्ये पडतो. बदलापूरचा तो पैरा कोण आहे? वा. चला, आपला मथुर दादा आलेला पण आहे, बघू शकता. बादशाह का बसलाय. शेवाळ्या बावऱ्या. आपले मुंबईवरून अजून एक बैल पडले गावचा सर्जा.
सरजा बघू शकता, बॉस सुंदर चाललाय वाटतं गटाला आता. मासालचा चिक्या, सर्व बाजूबाजूला आहेत चांगली चांगली बैल. किंवा आपला छोटा सोन्या, व्हाईट गोल छोटा सोन्या. एक काल गाजवला मुंबईमध्ये, तर येत नाही सध्या तो. तिकडे बाजूला तिकडे मथुर होता. सर्व लाईनीशीरच बैल आहेत. त्याला भेटूया आता पुढे. बकासूर निघालाय वाटतं वापट. मुलशीचा डॉन बक्या. रणवीर प्रथमच मुंबईमध्ये मथुर डावीनी पळाला तेव्हा रणवीर त्याच्या सोबतला होता. बघता रणवीर 6780. खूप चांगली चांगली बैल आल्यात. आता बघूया पुढे. हरिण सातारा एक्सप्रेस बलमा सप्त हिंदकेसरी भारत सुंदर रणजीत निंबाळकर सरांचा सुंदर हरिण, नवीन हरिण, नवीन हरिण.
सुटला लढाच्या 6 सुटला या मैदानातला आणि 6 पोचतोय लढत पाहायला मिळते. 6 मध्ये जिगरबाज बैलांच्या वतीन असताना मैदान अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल पिस्टन आणि अड्याल सिकंदर, पड्याल नितीन आणि तिकडे लढत झाली.
बकासूरची गाडी आहे. शेवटी नाद. पुन्हा एकदा गाड्या आता पायथ्याला चालल्यात. मोन्या बाई बघू शकता. आणि आता बावऱ्या पण आता येतोय बावऱ्या. पहिले बकासूर गटपास झालाय, पिस्टन गटपास झालाय, तुम्ही बघितला असेल. तर बघूया कोण कोण येतोय भारी. कॉकटेल बघू शकता, कॉकटेल पण चाललाय. वडकीकरांचा कॉकटेल.
या ठिकाणी
यो कोण आहे? कुठला? शंभू.
गाडी क्रमांक 24, तास क्रमांक 3, जय चेडोबा शिवांश दीपक मोहेर, बोरिवली मुंबई, पावती नंबर 217. गाडी क्रमांक 24, तास क्रमांक 4, श्री वैराणा प्रसन्न राहुल दादा नाईक संघ, पावती नंबर 170. गाडी क्रमांक 24, तास क्रमांक 5, सलेगाव सदाबा दर्शन वाघेरी, पावती नंबर 76. गाडी क्रमांक 24, तास क्रमांक 6, कार्तिक महेश भाऊ राहुल दत्त पाटील बोरिवली पिल्लूशेठ थोरात सातारा, पावती क्रमांक 221.
एवढाच मोठा स्टेज आहे नियोजनला. आणि तासामध्ये नंबर काढले आता 1 2 3 काढतात चुन्यामध्ये.
5 होती आहे नवलाई बसना श्रीप्रेमी सरकार ग्रुप लासूर नाही, पावती क्रमांक
शिस्तीचं मैदान. या मैदानातला गट क्रमांक 11.
कॉकटेल आहे, कॉकटेल. बघूया कोण जिंकतोय.
11 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला बावरे आणि आड्याला शंभू दोघात लढत चालू आहे. आड्याला शनी आणि पड्याला शिवा, अति तटीची लढत.
बावऱ्या जिंकला, बावऱ्या. निंबाळकर सरांचा सुंदर. चला आता तुम्हाला खाली नेतो उडीला, बघूया उडी कशी असते ते तुम्हाला दाखवतो. भेटूया पुढे. वाघेरीचा बादल
धन्यवाद मालकाचा बक्षीस.
उडीला चाललोय आता.
28 सारख्या, 28 सारख्या वेगळ्यावरती.
तर इथून कॉमेंट्री केली जाते. आता गाड्या इथे मांडतील लाईनीशीर. बापू असतील सोडायला.
गट क्रमांक 16 वळवा.
पट्टी डायरेक्ट रॉडची टाकलेली आहे. रॉड असा बघा,
16 वळवा.
रॉड आहे पूर्ण. तेव्हा बापू बापू झेंडापंच. आता लाईनीशीर गाड्या लागतील अशा.
आपला पाय मागे घ्या. गट क्रमांक 17 वळवा, 17.
निंबाळकर सरांचा सुंदर.
बापू प्रेक्षकांना.
भारत बघू कोण जिंकतोय.
सुटल्या 30 सुटला या मैदानातला आणि 30 मध्ये लढाई चालू आहे. सुंदर अशा गाड्याने, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पडते. रणवीर राहुलभाई पाटील आरवलीकरांचा मथुर आणि त्यांच्याबरोबर दत्ता पाटील झरेकरांचा पाखड्या. अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे अच्युत ड्रायव्हर रिफरेकर.
मथुर गट पास झालेला आहे. आता बघा त्याला फॅन फॉलोईंग मथुरची. बघा आता गर्दी बघा फक्त.
या विजय मेडिकलचे आणि नंदा बैलाचे मालक यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरला 500 रुपयाचे बक्षीस आहे आणि समालोचक 300 मनापासून धन्यवाद.
आता बघा खाली गर्दी कशी होल.
वळा गड क्रमांक या मैदानातला 30 वळा.
हा या ठिकाणी सुद्धा
सेमीसाठी झुपायला घेतलाय आता झुपाला. मागवा रे मागवा. आधी तटीची लढत होणार आहे सेमी 1 मध्ये, बकासूर वर्सेस मथुर. चला बघूया कोण जिंकतोय. तर चालूया आम्ही उडीला, नंतर त्याला सेट झाल्यावर येऊ मध्ये, जरा बघायला भेटेल तुम्हाला. चला, सर्व सेमीच्या गाड्या आता खाली आलेल्या आहेत, निशान बिशान सर्व आहेत. बघूया आता आम्ही झालो पुढे. पहिला सेमी आहे मथुरचा, सर्व दाखवतो तुम्हाला. निशान सर्व बैल आले अशी. बलमा पण सेमीला आहे, कॉकटेल आहे. सुंदर पण गटपास झाल्या, तुम्ही बघितलं. बलमा बलमा इकडे मथुर. स्क्रीन पण आहे आणि फुल अख्खा जाम झालेला आहे. पहिला सेमीसाठी बघण्यासाठी सर्व सज्ज.
कशी परंपरा आहे. समोर समोरचे प्रेक्षक सावध राहा.
स्टेज समोर सगळी पब्लिक बाजूला करा.
लागला मथुर निकालाचा बादशाह. चला चला मत बिंजोडचा बादशाह बोलतात. बादशाह बोलतात बादशाह. बादशाह भाई बादशाह मथुर बादशाह बादशाह बिंजोडचा बादशाह. मथुर दादा. महान भारत केसरीला आम्ही गेलतो तेव्हा तुम्ही बघितलं असेल आमच्या गावातल्या बादशानी मारलेली गाडी बादशाह. आता तसा मथुरनी पण काढलेला काम बकासूरचा. तर बघूया आता पुढे. तर आता चाललोय, बादशाची गाडी आपण बघितलं असेल. तर नाश्ता आणायला चाललोय, आता फायनल होणार आहे. पहिले त्याच्या आधी नाश्ता करून घेतो. सगळे गाड्या आता फायनलला निघालेत.
फायनलसाठी पहिली गाडी मैदानात आली.
पहिली गाडी फायनल साठी चालली आता खाली, मथुर आणि पाखऱ्या. अजून एक गाडी फायनल साठी. कोण कोण आहे? माणिक
खेडकरांचा माणिक आणि जुळेवाडीकरांचा राजा.
ओके, दुसरी गाडी आलेली आहे. आणि आबांचा बावऱ्या. यो कोण आहे? कोण आहे यो? लक्षा. कुठला? वडकीचा लक्षा. शेवाळे आबांचा बावऱ्या. कुठली गाडी? गाडी कुठली? कोण कोण आहे? स्वराज आणि लाडू. पलटणकरांचा स्वराज आणि लाडू. ही चौथी गाडी आलेली आहे फायनलसाठी. जीवन ड्रायव्हरांचा सुंदर. आणि पहिला कोण आहे तुम्हाला? पाचवी गाडी आलेली आहे, सातारा एक्सप्रेस बलमा. तो कोण आहे? हरण्या.
Final final.
फायनलच्या गाड्या आल्या सर्व खाली, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आता सुटणार आहेत. चला, आता भेटूया तुम्हाला पुढे.
भव्य आणि दिव्य मैदानातला फायनल फेरा सुटला आणि फायनल फेऱ्याला या ठिकाणी लढत चालू. भव्य आणि दिव्य असे मैदान, एकूण सात गाड्या, सात गाड्यांचा रणसंग्राम. देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील फायनल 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 लढत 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 झाली. आणि याच्यावरती
फायनल झाली. कोणाचा आलाय काय समजलं नाही, बघू नंतर. मथुर झाला 3 नंबर नाही तर 2 नंबरचा मानकरी. जीवन ड्रायव्हरचा सुंदर तिकडं. तो त्याच्यात आणि या गाडीमध्ये लढत झाली. बघू कोणी फायनल मारली. आता झाला सर्व संपन्न. आता निघालेले आहेत पोरं आपल्या मार्गाला. मथुरचा तिसरा नंबर आला तरी आम्हाला खुशी आहे. एवढ्या लांब आलो, काय गुलाल रायमध्ये राहिला, खूप खुशी झाली.
पोरा नाराज पण आहेत पण खुश पण आहेत.
ना देख.
हरवला ना.
ते आता ग्राउंडमधून निघालेलो आम्ही मैदानातून आणि आता आम्ही हा ब्लॉग एंड करत आहे. आता आम्ही घरच्या दिशेला जाणार आहे. तरी आमच्या चॅनलला
लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.